badlapurच्या रस्त्यांवर अडथळा ठरणारे 14 ट्रान्सफॉर्मर तातडीनं स्थलांतरित केले जाणार आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात यातील 3 ट्रान्सफॉर्मर इतरत्र हलवण्यात येणार आहेत. यात रमेशवाडी चर्च रोड, रमेशवाडी मुख्य चौक आणि badlapur गाव रोडवरील ट्रान्सफॉर्मरचा समावेश आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्यात इतर ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित केले जातील, अशी माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. गेल्या काही वर्षात badlapur शहरातील बहुतांश रस्त्यांचं रुंदीकरण झालंय. मात्र शहरातल्या अनेक भागात जुने ट्रान्सफॉर्मर वाहतुकीसाठी अडथळा ठरतायत. या ट्रान्सफॉर्मरमुळे अपघातांचं प्रमाणही वाढलंय. हे ट्रान्सफॉर्मर तातडीनं हटवण्यात यावेत अशी मागणी वारंवार करण्यात येत होती. त्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून 1 कोटी 56 लाखांचा निधी मंजूर करून घेतला. महावितरणकडूनही आवश्यक ती परवानगी मिळवून घेतली. आज आमदार कथोरे यांच्या हस्ते या कामांचं भूमिपूजन झालं. सर्वात आधी रमेशवाडी चर्च रोड, रमेशवाडी मुख्य चौक आणि badlapur गाव रस्त्यावरील नायरा पेट्रोल पंपासमोरचा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करण्यात येणार असून त्यानंतर टप्प्याटप्प्यात इतर ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित केले जातील. यामुळे वाहतुकीला येणारा अडथळा दूर होऊन अपघातांचं प्रमाणही कमी होण्यास मदत होईल, असा विश्वास उपस्थित माजी नगरसेवकांनी व्यक्त केलाय. या भूमिपूजन सोहळ्यावेळी भाजपचे गटनेते राजन घोरपडे, भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर, माजी नगरसेविका निशा घोरपडे, सागर घोरपडे तसंच महावितरणचे अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
badlapur शहराच्या रेल्वे स्टेशनच्या रस्त्यावर खूप गर्दी होते आणि हा रस्ता रेल्वेच्या शेजारून जाणाऱ्या नागरिकांना, वाहन चालकांना हा रस्ता चांगला रुंद व्हावा ही मनातली सगळ्या कार्यकर्त्यांची आमच्या मागणी होती, ती आज पूर्ण झाली. आपण डायरेंच्या बिल्डिंगजवळचं कंपाऊंड ते पण 2 दिवसापूर्वी काढलं. त्यामुळं हा रस्ता रुंद होण्यासाठी या 2 ट्रान्सफॉर्मरची जी अडचण होती, हे 2 आणि नदीवरचा एक, असे 3, असे एकूण सगळे 4, असे 1 कोटी 56 लाख रुपये त्याला नियोजन विभागाच्या माध्यमातून निधी दिलेला आहे आणि त्याचं काम आजपासूनच सुरू होतं आहे. हे ट्रान्सफॉर्मर काढण्याचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू या ठिकाणी चर्चमध्ये येणारा वर्ग, शाळा खूप मोठ्या प्रमाणात आहेत, आता सांगितलं 4 किंवा 5 शाळा या भागात येतात, कॉलेज येते आणि सगळ्याच मुलं याच रस्त्यात जातात, वाहनं जातात आणि अपघात होण्याचा धोका असतोय. यासाठी आपण तातडीने त्याला आजपासून काम सुरू करतोय. एक 8 ते 10 दिवसामध्ये हा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणातून पूर्ण काम पूर्ण होईल आणि पुढचे सुद्धा एक लाईनमध्ये जाऊन जातील. हे ट्रान्सफॉर्मर काढल्यानंतर आपण badlapurमधल्या जेवढे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याला आपण कंपाऊंड करतोय सुरक्षिततेच्या दृष्टीने, एकही ट्रान्सफॉर्मर राहणार नाही अशा प्रकारचं आता आपण नियोजन केलेलं आहे.
जेव्हा रस्ते रुंदीकरण होत असतात आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर जेव्हा आड येत असतात तेव्हा त्या रस्त्या रुंदीकरणाचा काहीच उपयोग नसतो. आणि आज नेमकंच या ठिकाणी आमदार साहेबांनी याचं जे भूमिपूजन केलेलं आहे ते badlapurमधल्या 14 ट्रान्सफॉर्मरपैकी पहिल्या 3 ट्रान्सफॉर्मरचं शिफ्टिंग आपण करतोय. त्यातलं एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा की हा चर्च आणि डॉन बॉस्को शाळेच्या समोरचा, दुसरा रमेशवाडी चौकातला म्हणजे तुमच्या ह्या जयवंत मुठे यांच्या वखारीच्या समोरचा रमेशवाडीचा आणि तिसरा म्हणजे नदीवरचा हा जो नायरा पेट्रोल पंपाच्या इथला आहे. हे तिन्ही ट्रान्सफॉर्मर जेव्हा पहिल्या स्टेजला शिफ्टिंग होतील तेव्हा शहराचं एक चांगलं सौंदर्य वाढेल आणि रस्त्याचं रुंदीकरण होईल आणि चौकाचं सुद्धा सुशोभीकरण होईल आणि मग एक चांगली दिशा या शहराला मिळेल.
7 ते 8 दिवसामध्ये नक्कीच याच्यामध्ये बदल झालेला दिसेल. परंतु एक गोष्ट आणखीन मला आवर्जून सांगायची आहे की माननीय आमदार साहेबांकडे आम्ही आणखीन एक मागणी केली होती, ज्या विद्युतदार आहेत त्या भूमिगत करण्याचा प्रस्ताव देखील त्यांच्याकडे आम्ही दिलेला होता आणि येत्या 1 ते 2 आठवड्यामध्ये ते देखील काम लवकरात लवकर चालू होऊन ज्या काही झाडांच्या फांद्या वगैरे त्याच्यावर पडून दरवेळेस लाईट जी जाते त्यामुळे ते जाण्याचं काम देखील या ठिकाणी कमी होणार आहे.
मी आमदार साहेबांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण लहान मुलं आणि महिलांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं गेलेलं आहे. कारण महिलासुद्धा मुलांना या ठिकाणी शाळेत सोडायला येत असतात, बाईकवर असतात, कधी कधी त्यांच्या बाईक्स त्यांना अंदाज न आल्यामुळे ॲक्सिडेंट्स देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असतात आणि बसेसच्या या ठिकाणी ट्रॅफिकसुद्धा खूप होते. कारण मी स्वतः या ट्रॅफिकमधनं गेलेली आहे, त्यामुळे मला अनुभव आहे अंदाजे इथे काय त्रास होतो सगळ्या नागरिकांना. त्यामुळे खरंच आमदार साहेब, तुमचा सगळ्या नागरिकांच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करते.
कामाला आजपासून सुरुवात करतोय आपण. एक साधारणतः एक 10 ते 15 दिवसामध्ये आपलं काम म्हणजे गणपतीच्या अगोदर काम पूर्ण करण्याचा आपला मानस आहे आणि त्या अगोदर पूर्णच करू आम्ही.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.